नेरूळ प्रभाग क्रमांक 24 ब मधून ShivSena शिंदे गट यांच्या अधिकृत उमेदवार म्हणून देवकी संतोष शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील राजकीय समीकरण बदलली असून निवडणूक वातावरण अधिकच चुरशीचे बनले आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर देवकी शिंदे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यालयाचे उद्घाटन खासदार नरेश मास्के तसेच ShivSena नेते विजय नाहटा यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ShivSena नेते मंडळींनी पक्षाच्या विकासाभिमुख आणि लोकहितवादी धोरणांचा उल्लेख केला. त्यांनी सांगितले की देवकी शिंदे या सामान्य नागरिकांच्या प्रश्नांशी थेट जोडलेल्या काम करणाऱ्या उमेदवार असून त्या निवडून आल्यास प्रभागातील पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता व नागरी सुविधांवर प्राधान्यानं आणि ठोस स्वरूपात काम करतील. स्वतः भाषण करताना देवकी शिंदे यांनी सांगितले की प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा आवाज महापालिकेत पोहोचवणं आणि मूलभूत प्रश्न सोडवणं हेच माझे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यांनी जनतेचा विश्वास आणि पाठिंबा कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्यांसह मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी घोषणा देत सौ देवकी शिंदे यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. या माध्यमातून ShivSena शिंदे गटनं नेरूळ प्रभाग क्रमांक 24 ब मध्ये आपली ताकद दाखवत निवडणूक प्रचाराची जोरदार आणि आत्मविश्वासपूर्ण सुरुवात केली आहे.
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट श्री BALASAHEBTHACKERY, त्याचप्रमाणे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या स्मृतीस प्रथम मी विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे Navi Mumbai मधील आपले माझे स्थानिक नेते विजयजी नाहटा साहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर साहेब, अंकुश बाबा कदम साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, या विश्वासाचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण याच्यासाठी माझ्याच बरोबर साथ आहे माझ्या सर्व श्री गणेश परिवाराची. श्री गणेश परिवारातील माझ्या ज्येष्ठांचे आशीर्वाद, तरुणांची साथ आणि महिलांचं नेतृत्व हे सर्व माझ्यासोबत आहे. त्यामुळे विजय हा मला समोर निश्चित दिसत आहे आणि तो गाठल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. धन्यवाद.
देवकी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवकी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आज प्रचार कार्यालयाचं आमचं ओपनिंग झालेलं आहे. आज जाहीररित्या आमचा प्रचार इथे सुरू होत आहे.
तुम्ही बघितलं असेल, अतिशय उत्साहाच्या वातावरणात आमच्या प्रचार कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे. त्यासाठी आपले विजय नाहटा साहेब आले होते, खासदार नरेशजी म्हस्के साहेब आले होते, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष आले होते, अंकुशबाबा कदम आले होते. सर्वच मोठ्या व्यक्तींनी इथे उपस्थिती दर्शवली. त्याचप्रमाणे आमच्या प्रभाग क्रमांक 24 मधील उमेदवारांपैकी अ मधील नामदेवजी भगत साहेब होते, ब मध्ये मी स्वतः देवकीताई शिंदे, त्याच्यानंतर क मध्ये इंदुमतीताई भगत आल्या नाही काही कारणास्तव, कारण त्यांच्याही आज प्रचार कार्यालयाचं ओपनिंग होतं, आणि ड मधील आपले काशीनाथ साहेब पवार आले होते. तर अशा पद्धतीने अतिशय उत्साहात आमचं प्रचार कार्यालयाचं सुरुवात झालेली आहे. आणि ह्या कार्यालयामध्ये आमच्या सोसायटीतील नागरिकांनी अतिशय मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांचं प्रेम नेहमीच माझ्याबरोबर आहे. त्यांची सोबत नेहमीच माझ्याबरोबर आहे आणि त्यांच्या या आशीर्वादरूपी प्रेमानेच मी लढाई पुढे लढत आहे. विजन म्हणजे आपला प्रभागातील हा विकास झाला पाहिजे. विकासांमध्ये तुम्ही म्हणाल तर आरोग्याच्या रिलेटेड आपल्या गोष्टी असतील, समस्या असतील, प्रलंबित काही प्रश्न आहेत त्यांचे आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. आरोग्यविषयक आहेत, त्याचप्रमाणे स्वच्छतेविषयी काही बऱ्याच अडचणी इथल्या प्रभागातील नागरिकांना आहेत आणि वेळोवेळी माझे 3 वर्ष या प्रभागात सतत काम सुरूच आहे. त्या अनुषंगाने माझी वाटचाल सुरू आहे पुढे. नागरिकांना मी हेच आवाहन देते की तुम्ही सर्व सुशिक्षित नागरिक आपल्या प्रभागातील आहे, यांनी सर्व उमेदवारांना बघून आणि त्याचप्रमाणे उमेदवारांचं कार्य पाहून त्या दृष्टीने निर्णय घ्यावा पुढचा आणि त्याच पद्धतीने त्यांनी मतदान करावे.